नमस्कार.
मी तुम्हाला आज एक अशी गोष्ट सांगणार आहे की ज्यामुळे तुमच्या आयुष्यात चमत्कार हे घडायला सुरू होतील. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, शेवटी बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण अशाच नवीन नवीन गोष्टीसाठी मी तुमच्याशी पुन्हा भेटायला येत राहणार आहे. या गोष्टीमुळे माझं आयुष्य तर पूर्ण बदललं आहे. मग तुम्हालाही तुमचं आयुष्य बदलायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोज सकाळी उठल्याबरोबर तुम्ही विश्वाला धन्यवाद द्या. आपण नेहमी एकाच चिंतेत असतो, माझ्याकडे घर नाही, माझ्याकडे पैसा नाही, माझ्याकडे चांगली नोकरी नाही, माझं स्वास्थ्य चांगलं नाही, सतत नाही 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 याच चिंतेत आपण असतो. विश्वाला आपली भाषा कळत नाही, विश्वाला खरं खोटं कळत नाही, विश्वाला कळतं ते फक्त आपली फिलिंग्स आणि भावना. ज्या वेळेस आपण नाहीची भावना या विश्वाला देतो त्यावेळेस आपण नाही हेच आकर्षित करत असतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, आकर्षणाचा नियम आहे की जे तुम्ही मागत आहात तेच तुम्हाला दिलं जाईल. जर तुम्ही दुःख नाही किंवा चिंता, तणाव या गोष्टी जर विश्वाकडे मागत राहिले तर विश्व तुम्हाला तेच देणार आहे. म्हणून आपण नेहमी आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल धन्यवाद हा दिला पाहिजे, जेणेकरून हा thank you किंवा हा विश्वामध्ये एक व्हायब्रेशनच्या स्वरूपाने जात असतो. आणि ज्या वेळेस आपण मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जाही निर्माण होत असते. रोज सकाळी उठल्यावर जर तुम्ही तुमच्याकडे ज्या वस्तू आहेत किंवा ज्या गोष्टी आहेत त्यासाठी धन्यवाद केलं तर आपला फोकस हा ज्या गोष्टी नाहीत त्याच्यावर नसून ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्याकडे केला जातो. या गोष्टी आपल्या जीवनात वाढत जातात, वृद्धिगत होत जातात. एक गोष्ट लक्षात ठेवा, विश्वाला पैसा नकोय, विश्वाला कोणतीही गोष्ट नकोय, विश्वाला किंवा युनिव्हर्सला फक्त तुमच्याकडून एकच गोष्ट हवी आहे आणि ती म्हणजे तुम्ही मनापासून दिलेला धन्यवाद. जर तुम्ही रोज सकाळी उठल्यावर जर धन्यवाद देण्यास सुरुवात केली तर माझ्याप्रमाणे तुमच्याही आयुष्यात नवीन नवीन चमत्कार आणि जादू हा घडायला सुरुवात होईल. करताय ना सुरुवात? आजपासूनच सुरू करा, तुमचंही आयुष्य नक्कीच बदलेल. धन्यवाद.